नमस्कार मैत्रिणींनो, आजचा काय प्लॅन आहे? मी बनवते आहे mangobarfi. आता सीझनही संपत आला आहे, ekadashi पण आहे, काहीतरी स्वीट बनवायचं म्हणून आज बनवूया आंब्याची बर्फी. यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे आणि एक वाटी आंब्याचा रस. या रसामध्ये मी पाणी आणि साखर काहीही घातलेलं नाही आहे, फक्त आंब्याचा पल्प आहे हा, ठीक आहे. नंतर हा पल्प घट्ट होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. ही बर्फी तुम्ही फक्त खवा किंवा फक्त मिल्क पावडर वापरली तरी चालेल. मी एक वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी खवा वापरला आहे. तुम्हाला हवं तर दोन वाटी मिल्क पावडर वापरली तरीही चालेल किंवा मग एक वाटी खवा वापरला तरीही चालेल. आणि साखर मी दोनच चमचे वापरली आहे. आंबा जेवढा गोड आहे त्यानुसार आपल्याला साखर वापरायची आहे. एक चिमूटभर मीठ घालायचे आणि हे सगळं छान परतवून घ्यायचे. हे परतवून घेत असताना अगदी थांबायचं नाही आहे, जेणेकरून आपलं जे मिश्रण आहे जे तळायला लागणार नाही. मिश्रण घट्ट होत आलं की यामध्ये एक चमचा उभा करून बघायचा आहे आणि मग त्यावरून आपल्याला कळणार आहे की आपली बर्फी तयार आहे की नाही. जर तुमचा चमचा थोडा जरी कलत असेल तर मग आपली बर्फी तयार नाही आहे. एक दोन मिनिटासाठी पुन्हा परतवून घ्यायचे आणि मग त्यानंतर आपण हे बटर पेपरवर काढू शकता किंवा अगदी एका प्लेटला खाली तूप लावून त्यामध्ये काढून घेऊ शकता. हे मिश्रण सगळं थंड झालं की मग पुन्हा ते थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याचा त्याला शेप द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही हवं तर त्याची बर्फीही बनवू शकता. ट्रायंग्युलर शेपमध्ये केलं तर ही मँगो कतली होऊन जाईल, ओके नाही, काजू कतलीसारखी. मी याला सिलेंड्रिकल शेप दिलेला आहे, बर्फी बनवली आहे. नंतर सजवण्यासाठी त्यामध्ये अगदी क्रंचीनेस येण्यासाठी काजू, बदाम आणि पिस्ता याचे काप करून घालायचे आहेत. आणि हो, ही बर्फी स्टोअर करताना तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे, जास्त बनवली तर, कारण ही थोडीशी जर एका वाटीची बनवली तर अगदी दहा मिनिटात संपून जाते. माझ्याकडे संपली होती तशी. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही बर्फी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा.